सर्व मान्यवर आणि पिंपळगाव गाडे येथील ग्रामस्थ बंधू, सर्वप्रथम मी या गावचे सुपुत्र आणि विद्यार्थी जीवनातील माझे सहाध्यायी मित्र डॉक्टर गुरुनाथजी धोंडे यांचा आभार मानतो की त्यांच्या माध्यमातून आज मला आपल्याशी संवाद साधण्याची संधी मिळाली. मागच्या अनेक दिवसापासून जेव्हा मी लातूरला वास्तव्याला आलो तेव्हापासून त्यांचा आग्रह होता की एक दिवस आमच्या गावाला भेट द्यावी. बाप दंडेश्वर वनराई फाउंडेशनच्या माध्यमातून जे काही त्यांचं कार्य सुरू आहे तेही पाहण्यात यावं आणि गावकऱ्यांशी संवाद साधता येईल या भूमिकेतनं ते मला सातत्यानं आग्रह करत होते. त्याबरोबरच या गावचे अजून एक सुपुत्र दत्तात्रयजी अवसोळे साहेब, निवृत्तीनंतर मी तीन वर्ष औरंगाबादला वास्तव्याला होतो आणि ज्या कॉलनीमध्ये आम्ही राहत होतो तिथं त्यांचं वास्तव्य आहे. त्यांच्या माध्यमातूनही या गावाबद्दल आणि गावात जे काही उपक्रम आहेत ते कळत होते. त्या दोघांच्या आग्रहाखातर मी आज इथं आलेलो आहो. आणि एकूणच शेती हा व्यवसाय अनेक समस्यांनी आज ग्रस्त झालेला आहे. त्यातूनही आपणाला तग धरून पुढे जाण्याशिवाय पर्याय नाही. आजच्या या चर्चेचा मुख्य विषय हा ऊस पीक होता आणि ऊस पिकाच्या संदर्भातनं अतिशय सखोल आणि तितकीच सोप्या भाषेतील माहिती आमचे विद्यापीठाचे विस्तार कृषी विद्यावेत्ता डॉक्टर गुट्टे साहेब यांनी दिलेली आहे. त्यांची एक हातोटी आहे. खरं तर मी कुलगुरू असताना अतिशय अभिमानानं ज्यांचा मी सातत्यानं उल्लेख करत होतो, आमचे जे विस्तारक आहे त्यामध्ये गुट्टे साहेबांचं नाव अग्रभागी होतं. आणि एका अंबेजोगाईच्या कार्यक्रमामध्ये मी त्यांची बदली करण्याचं भाष्य केलं. आमच्या प्रत्येक विस्तारकाकडे दोन जिल्हे दिलेले असतात.
त्या काळात ते बीड जिल्ह्याची सेवा करत होते. बीड आणि उस्मानाबाद ना एकत्रित कसे आहेत तसे आहेत ना, बीड आणि उस्मानाबाद. आणि जेव्हा मी ते भाष्य केलं की त्यांची बदली मी लातूरला करणार आहे आणि लातूर आणि नांदेड हे लातूरच्या विस्ताराकडे होते. बनसरोडीचा कार्यक्रम होता आणि तिथं लगेच शेतकऱ्यांनी मला विरोध केला की नाही आहे की थोपटे साहेबांना इथून बदलून जाऊ देऊ नका. जेव्हा एखाद्या ठिकाणचे शेतकरी एखाद्या अधिकाऱ्याबद्दल आग्रही असतात की त्यांना बदलू नका, तीच त्यांच्या कामाची पावती असते असं मी मानतो. मी त्यांना सांगितलं की मागच्या दोन तीन चार वर्षापासून ते या दोन जिल्ह्यांची सेवा देत आहेत. आमच्या लातूरच्या जिल्ह्याच्या शेतकऱ्यालाही त्यांच्या ज्ञानाचा फायदा व्हावा म्हणून मी हा धोरणात्मक निर्णय घेतलेला आहे आणि त्यांची बदलीही केली आणि त्यांनी ते तिथेही उत्तम काम केलं. आत्ताच तुम्ही त्यांना ऐकलं असेल, युट्यूबच्या माध्यमातून वेगवेगळ्या पिकावरती अतिशय सोप्या भाषेत शेतीचं जे क्लिष्ट विज्ञान आहे ते सोपं करून सांगण्याची त्यांची जी हातोटी आहे त्याचं त्यांनी अतिशय सखोल असं मार्गदर्शन केलेलं आहे. परत मी त्याची पुनरावृत्ती करणार नाही, परंतु ऊस पीक त्याच्या संदर्भातले काही धोरणात्मक बाबी, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर काही घडामोडी घडत आहेत त्या अनुषंगानं ऊसाच्या शेतीबद्दलचं महत्त्व विशद करणार आहे. आणि त्याबरोबरच एकूणच शेती व्यवसायामध्ये आमच्या तरुण शेतकऱ्यामध्ये थोडंसं नैराश्य येऊ पाहत आहे, त्याच्यावरही काही मर्यादित स्वरूपात भाष्य करणार आहे. खरं तर हे प्रश्न इतके क्लिष्ट आहेत. आता अनौपचारिक आम्ही थोपटे साहेबांच्या घरी बसलो होतो. आमचे माजी विद्यार्थी आणि आज कृषी विभागामध्ये कार्यरत असलेले आमचे अधिकारी, त्यांनीही काही समस्या आम्हाला सांगितल्या आणि ते उत्तर आमच्याकडे नाही आहेत, परंतु त्याची उत्तरं शोधण्याशिवाय आपल्याला पर्याय पण नाहीये. जे काही जबाबदार घटक या अनुषंगानेही मी काही भाष्य करणार आहे. आत्ताच थोपटे साहेबांनी ऊसाबद्दल मार्गदर्शन करताना एक गोष्ट सांगितली.